santosh deshmukh हत्या प्रकरणाची नववी सुनावणी बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये आज पार पडली आणि या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील ujjwal nikam, सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे तर आरोपीच्या बाजूने विकास खाडे आणि मोहन यादव न्यायालयामध्ये हजर होते. तर आरोपींना कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. प्रत्यक्षात सुनावणीला सुरुवात झाली असता जे की आरोपी वाल्मीक कराड आणि त्याचबरोबर इतर आरोपींची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी असा अर्ज न्यायालयाकडे सरकारी वकिलांकडून आणि सरकारी पक्षाकडून देण्यात आला होता. याच अर्जावरती आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयासमोर बावीस मिनिटं सुनावणी चालली. दोनही वकिलांचा युक्तिवाद ऐकत न्यायालयाने बावीस तारखेला या संपूर्ण घटनेवरती आणि त्याचबरोबर दोषमुक्तीचा अर्ज, प्रॉपर्टीचा अर्ज आणि जे काही गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या संदर्भाचा जो सोडण्यासाठी अर्ज केला होता याच्यावरती बावीस तारखेला निर्णय देऊ असं निर्देशित केले. मात्र बीडच्या न्यायालयामध्ये नेमकी काय घडलं, बावीस मिनिटांमध्ये सरकारी पक्षाकडनं काय युक्तिवाद करण्यात आला, त्याचबरोबर आरोपींच्या पक्षाकडनं काय युक्तिवाद करण्यात आलेला आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. नमस्कार, मी योगेश काशीद, आपण बघताय मुंबई तक. आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणाची नववी सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये जे की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आरोपी वाल्मिक कराडची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी असा अर्ज सरकारी पक्षाकडून करण्यात आला होता. तर त्याचबरोबर या घटनेतील आणि या प्रकरणामधील जे काही इतर आरोपी आहेत त्यांची देखील प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी असा देखील अर्ज न्यायालयाकडे करण्यात आला होता. आणि त्याच अनुषंगानं आरोपी वाल्मिक कराडचे बँक खाते असेल, चल अचल ही संपत्ती जी आहे ते गोठवण्यात आलेली होती किंवा जे बँकेचे खाते होते ते सील करण्यात आले होते. आणि या संदर्भात ज्यावेळेस आरोपीचे वकील यांनी युक्तिवाद करण्यास सुरुवात केली विकास खाडे यांनी, त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्या प्रकरणामध्ये आरोपी वाल्मिक कराडचं नाव आहे आणि त्याच प्रकरणात ही काही संपत्ती जे अर्ज करण्यात आलेला आहे की प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी, बँक खाते सील केलेलं आहे, ही प्रॉपर्टी काय आम्ही गुन्ह्यामध्ये कमवलेली नाही किंवा जी प्रॉपर्टी आहे ती एक म्हणजे एक व्यवसाय होता, जे की एक मग व्यवसायाचे काही खाते आहेत बँकेमध्ये, त्याचबरोबर काही कर्मचाऱ्यांचे पगार करायचे आहेत, असे वेगवेगळ्या जे स्टेटमेंट आहेत किंवा युक्तिवाद आहे की बीड न्यायालयामध्ये पाहायला मिळालेला आहे. आणि अचल विचल आणि त्याचबरोबर जे काही प्रॉपर्टी होती ती प्रॉपर्टी संदर्भात जे बँक खाते सील करण्यात आलेले ते उघडवण्यात यावे, ते खुले करण्यात यावे असं विनंती आरोपीच्या वकिलांकडून करण्यात आली. आणि त्याचबरोबर जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी काय आम्ही गुन्ह्यामध्ये कमवली नसल्याचं देखील आरोपीच्या वकिलांना ते स्पष्ट केलेलं आहे. तर याला कडाडून विरोध सरकारी पक्षाचे वकील सहाय्यक वकील बाळासाहेब कोल्हे यांनी केलेला आहे. त्यांनी जरी ही प्रॉपर्टी गुन्ह्यात कमवलेली नसली तरी या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे आणि त्याचबरोबर आरोपींची प्रॉपर्टी ही सील झाली पाहिजे असा युक्तिवाद आज सरकारी पक्षाचे वकील बाळासाहेब कोल्हे यांनी न्यायालयामध्ये केलेला आहे. दोन्ही युक्त वकिलांचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीचा अर्ज, त्याचबरोबर प्रॉपर्टी जप्तीचा अर्ज आणि ज्या गुन्ह्यामध्ये गाड्या वापरण्यात आलेल्या होत्या त्या गाड्या सोडवण्यात यावा या संदर्भाचा अर्ज आणि त्या संदर्भाचा युक्तिवाद हा संपूर्ण दोनही बाजूंचे युक्तिवाद ऐकत जवळपास बावीस मिनिटं न्यायालयामध्ये सुनावणी चालली. आणि दोन्ही बाजूचा निर्णय म्हणजे युक्तिवाद ऐकून जो निर्णय द्यायचा होता तो निर्णय आता अ, येणाऱ्या बावीस जुलैला होणार आहे असं निर्देशित न्यायालयाने आज केलेला आहे. नक्कीच बावीस जुलैला काय घडतंय, आरोपी वाल्मिक कराडला जेल होतोय का बेल मिळती, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.